हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, गणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रांजणगावच्या नगरीमध्ये शेतकरी नेते, आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती पहा. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे घर वाहून गेले, कित्येकांच्या बैलजोड्या वाहून गेल्या, कित्येकांच्या म्हशी गुरं वाहून गेले. अरे या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकालाही का काळजी वाटली नाही की या शेतकऱ्यांचा मुद्दा उचलला पाहिजे? काय वाटत नाही मला, कारण की या देशाला जगवणारा शेतकरी आणि या देशाला वाचवणारा या सीमेवरचा जवान आहे. आज महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पण शेतकऱ्यांची अवस्था काय झालेली आहे पहा. मला आज या ठिकाणी बच्चू भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी रांजणगावच्या नगरीतील शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही जागृत व्हा, जागृत व्हा. या प्रहार संघटनेने एक विडा उचललेला आहे. शेतकरी असेल, दलित असेल, कष्टकरी असेल, आदिवासी असेल, दिव्यांग असेल, आणि एक प्रश्नासाठी बच्चूभाऊ आज लढत आहेत. स्वतःच्या संसारावर त्या समाजाची सेवा करण्यासाठी या महाराष्ट्रातला फक्त आणि एकमेव त्याचं नाव आहे बच्चूभाऊ. मग बच्चूभाऊच्या पाठीमागे तुम्ही साथ देण्याचं काम केलं पाहिजे. आजचं सरकार आम्हाला सांगतंय की आम्ही तुम्हाला निधी दिला, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणतात, पण शेतकऱ्याची कर्जमाफी कधी करणार हे आम्हाला अजून सांगितलं नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणी जर बोलायला गेलं जात्यात. ही अवस्था या महाराष्ट्रामध्ये. खरंच हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे का? या गोरगरीब कष्टकरी यांचा महाराष्ट्र आहे का? खरंच या महाराष्ट्राला आज गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची. म्हणून आज बच्चूभाऊंनी आज अखंड महाराष्ट्र पिंजून काढला, हा फक्त शेतकऱ्यासाठी आणि दिव्यांगांसाठी. काय भेटलं त्यांना? काय भेटलं या शेतकऱ्यांचे प्रश्न उठल्यानंतर? खरं तर आज या शेतकऱ्यांच्या परिस्थिती एवढी भयान झालेली आहे की या शेतकऱ्यांचे मुलं कुठेतरी पोलीस भरती, एमपीएससी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, पण त्यांचाही आज या सरकारने मोठ्या प्रमाणात वाटोळ करण्याचं काम केलं. काय अवस्था आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांची?
काही अवस्था या पोलीस भरती करणाऱ्या मुलांची, या मुलांची अवस्था खूप भयान आणि खूप संकटात टाकणारी आहे. म्हणूनच मला सांगायचं या ठिकाणी की बच्चूभाऊंच्या बच्चूभाऊंच्या पाठीशी उभा राहा. जो बच्चूभाऊ भाऊ आपल्याला आदेश देतील त्या आदेशाचं पालन करा. आज या महाराष्ट्रातल्या शेतकरी पूर्वदस्ती आली होती, त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या बँकांनी आमच्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्याचं, हा शेतकरी आज बेकार झालेला आहे, या शेतकऱ्याला मदत करण्याऐवजी तुम्ही त्यांच्या घरावर नोटिसा पाठवता. थोडीफार तरी जाणीव पाहिजे. आपली आई असेल तिथं, आपली बहीण असेल, आपल्या घरातलं कोणतरी तिथं असाल. म्हणूनच या देशातला, या महाराष्ट्रातला शेतकरी वाचला पाहिजे. कधी काही म्हटलं जायचं, या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता, पण आज अशी परिस्थिती आहे की आज शेतकऱ्याच्या आत्महत्याग्रस्तांचा धूर निघतोय. मग आज महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला? या महाराष्ट्राला वाचवण्याचं का तुम्ही आम्ही काम करत आहात? मला असं वाटतं की जनतेने पण विचार आज काळाची गरज आहे करणं. आज महाराष्ट्र पाहिला तर शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र आपला गेलाय. भ्रष्टाचारामध्ये हा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर गेलाय. अजून पण किती दिवस तुम्ही अंधकरणामध्ये जगणार आहोत? अरे हा लढा शेतकऱ्यांचा आणि हा शेतकरीच लढला पाहिजे. म्हणून आज बच्चूभाऊंच्या येणाऱ्या कालावधीमध्ये बच्चूभाऊंना तुम्ही साथ द्या. ते तुमचे उद्धार करते आणि ते तुम्हाला काहीतरी देऊ शकतात, एवढंच सांगतो मी. आणि या ठिकाणी मला आयोजकांनी जी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद.